आयटक संलग्न अंगणवाडी कर्मचारी संघटनेच्या वतीने आज आपल्या विविध मागण्यांसाठी कामगार नेते दिलीप उटाणे यांच्या नेतृत्वात वर्धा जिल्हा परिषद कार्यालयावर विशाल मोर्चा काढण्यात आला. केंद्र व राज्य सरकारकडून FRS म्हणजेच चेहरा ओळख प्रणाली धोरण राबविले जात आहे, परंतु मोबाईलला नेटवर्क नसतो, रिचार्ज दिला जात नाही, लाभार्थी वेगवेगळे येत असल्यामुळे त्यांची ओळख मोबाईलवर होत नाही, त्यामुळे हे काम करण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. हे करीत असताना कार्यालयातून कुठलेही प्रशिक्षण दिले जात नाही. अनेक महिलांना सिम देण्यात आलेले नाही, तर 2-2 वर्षांपासून रिचार्जचे पैसे सुद्धा देण्यात आलेले नाहीत. त्यामुळे लाभार्थ्यांना पोषण आहार देण्यासाठी जुन्याच पद्धतीचा अवलंब करावा अशी मागणी सुरू आहे.
आवाज दो, अरे आवाज दो, अरे FRS पे हल्ला बोल.
घेतल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्र सरकारने अंगणवाडी केंद्रामध्ये मुलाला शिकवण्याच्या ऐवजी ऑनलाईन कामं मोठ्या प्रमाणात दिलेले आहेत, त्यामुळे मुलांना शिकवता येत नाही. म्हणून अधिकाऱ्यांना जबाब विचारण्यासाठी आम्ही गरिबांच्या मुलाला शिकवायचं की ऑनलाईन काम करायचं, अधिकाऱ्यांनी जरा आम्हाला जबाब दिला पाहिजे, त्या प्रश्न काढला पाहिजे. दुसरं असं की सुप्रीम कोर्टाने अंगणवाडी कर्मचाऱ्याला ग्रॅज्युटी देण्यासंदर्भामध्ये निर्णय दिलेला होता, त्या निर्णयाची अंमलबजावणी सरकारने केली नाही. त्यामुळे सरकारला आमची विनंती आहे की सुप्रीम कोर्टाला जर सरकार मानत नसेल तर कुणाला मानताय, हा मोठा एक प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणून सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे ग्रॅज्युटी द्या, दरमहा पेन्शन द्या, त्या ठिकाणी आजारपणाच्या रजा द्या, या सगळ्या आदेश हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने दिलेले आहेत, त्याची अंमलबजावणी करा. आणि या ठिकाणी अंगणवाडी केंद्रामध्ये येणारा जो आहार आहे तो आहार उच्च दर्जाचा मिळाला पाहिजे, चांगल्या प्रतीचा मिळाला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आता जो THR येतोय तो गुरं जनावरं खात नाही, अशा परिस्थितीचा तो अहवाल या ठिकाणी आहार दिलेला आहे. तो आहार रद्द करून आम्हाला तात्काळ चांगल्या प्रतीचा आहार सरकारने दिला पाहिजे, यासाठी हा मोर्चा या ठिकाणी आहे. दुसरं असं की मंत्रालयात मागच्या 4 बैठका झाल्यात, 4 बैठकीमध्ये अंगणवाडी कर्मचाऱ्यांना, सेविकांना 5000 रुपये आणि मदतसाला 3000 रुपयाची भरघोस वाढ केली असं जाहीर केलं, परंतु त्यापैकी फक्त सेविकाला 3000 रुपये आणि मदतसाला 2000 रुपयाची वाढ मिळालेली आहे. ते संपूर्ण केलेली वाढ या मदतसाला थकबाकीसह मिळावी अशा पद्धतीची मागणी या ठिकाणी केलेली आहे. दुसरं की वर्धा जिल्हा परिषदच्या आस्थापनेवर ह्या काम करतात. या ठिकाणी मागच्या 2017पासून त्यांना TABL दिला गेला नाही. हेही स्थानिक प्रश्नाला विचारण्यासाठी म्हणून या ठिकाणी हा मोर्चा आयोजित करण्यात आलेला आहे.